नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून pm kisan योजनेच्या 18व्या हप्त्याची तारखेसंदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. pm kisan योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. ही तारीख कोणती आहे? याचबरोबर मित्रांनो, pm kisan योजनेचा 18वा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावे लागणार, तीन कामं महत्त्वाची करावी लागणार, ती तीन कामं कोणती करायची आहे याच्या संदर्भात मी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, शेतकऱ्यांचा एक मोठा प्रश्न आहे, pm kisan योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता येणार का? याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सर्व शेतकरी बांधवांनी या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करावे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते pm kisan योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण यवतमाळ येथे होणार आहे. यवतमाळ येथे एक मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून pm kisan महासन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण एकूण 9 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या, देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि आपल्या महाराष्ट्रातील एकूण pm kisan योजनेच्या 18व्या हप्त्याकरिता एकूण 90,50,000 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. आता मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना मागील pm kisan योजनेचा 17वा हप्ता आला नाही किंवा नमो शेतकरी योजनेसुद्धा मागचा चौथा हप्ता आलेला नाही. मग त्या शेतकऱ्यांना का आला नाही, हे का कशामुळे येत नाही, ते तुम्हाला ते सुद्धा कोणतं काम करायचं ते मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सर्वात प्रथम तुमचं लँड रेकॉर्डचं जे काही प्रॉब्लेम जे नो असेल तर तुम्हाला नो असेल तर येणार नाही हप्ता. याचबरोबर आधार सीडिंग म्हणजे आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला pm किसानचा हप्ता येणार नाही किंवा तुम्ही जर अद्यापर्यंत pm किसानची eKYC जर केलेली नसेल तरी तुम्हाला pm किसानचा हप्ता येणार नाही. म्हणजे तिन्ही जर तुमचे नो असतील तर तुम्हाला हप्ता येणार नाही, परंतु तिन्ही जर येस असतील तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. परंतु तिन्हीपैकी जर एखादा नो असेल तर तुम्हाला येस करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ तुमचा लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन तुमचं सातबारा होल्डिंग, आधार कार्डचा झेरॉक्स देऊन तुमचं येस करू शकता. eKYC जर नसेल तर लवकरात लवकर pm किसानची eKYC करून घ्या. आधारला बँक खातं लिंक नसेल तर बँकेमध्ये जाऊन आधारला खातं लिंक करा आणि ते जर जमत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं ओपन करा, कारण की ते आधारला 24 तासामध्ये NPCIला कनेक्ट होतं, त्यामुळे ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता pm kisan योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण 5 ऑक्टोबर 2024 रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण होणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 18वा हप्ता आता 5 तारखेला येणार, परंतु आता या 18व्या हप्त्याच्या बरोबरच pm किसानच्या योजनेच्या हप्त्याच्या बरोबर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार का, याच्या संदर्भात भरपूर शेतकरी विचारतायत आणि प्रश्नचिन्ह अजूनही निर्माण झालेलं आहे. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता 21 ऑगस्टला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु चौथ्या हप्त्याचा कालावधी तो मागेच जुलै महिने जुलै किंवा ऑगस्टमध्ये संपलेला, जुलै किंवा ऑगस्टमध्ये संपलेला होता. परंतु आता ह्या PM नमो शेतकरी योजनेचा पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू होऊन 2 ते 2.5 महिने सुरू झालेले आहेत, म्हणजे संपलेले आहेत आणि आता पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. आणि आता पुढे जे काही येणाऱ्या 8 तारखेपासून किंवा पुढच्या महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते. त्यामुळे आचारसंहितेमुळेच आता PM किसान योजनेचा 18वा हप्ता वितरित केला जातो आहे. आणि मित्रांनो, गेल्या आपण पाहिलं की नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र वितरित झाला, कारण की लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता होती. आणि आता ह्याच आचारसंहितेमुळे आता राज्य सरकार सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता PM किसानच्या 18व्या हप्त्याबरोबर आचारसंहितेमुळे देऊ शकतं. अद्यापर्यंत कोणताही निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आला नाही. जर शासनाला जर म्हणजे राज्य सरकारला जर PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता जर द्यायचा असेल तर त्याला त्यांना तरतूद करावी लागेल. एकूण राज्यातील नमो शेतकरी योजनेसाठी 90,50,000 शेतकरी पात्र झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांना जर पाचवा हप्ता द्यायचा असेल तर 2020 कोटी रुपयाची तरतूद करावी लागेल. मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून निधी मंजूर करावी लागेल आणि निधी मंजूर केल्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये हा निधी ट्रान्सफर करावा लागेल, कारण की या सगळं या योजनेसाठी एक बँक अकाउंट असतं, कारण की DBTने पेमेंट वितरित करण्याकरिता एकच अकाउंट असतं. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हे पैसे येत असतात. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये हा निधी जमा करावा लागेल आणि जमा केल्यानंतर तो वितरित करावा लागेल. परंतु अद्यापर्यंत शासनाने कोणताही निर्णय घेतला नाही. परंतु कोणत्याही क्षणी सरकार हा निधी मंजूर करू शकते, शेतकऱ्यांना पाचवा हप्ता देऊ शकते. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता 21 ऑगस्टला आला, परंतु त्याची तारीख माहीत झाली नाही. ज्यावेळेस पैसे वितरित व्हायचे त्यावेळेसच सगळ्यांना कळालं की बा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आलेला आहे. मग तशा पद्धतीने सरकार कोणताही निर्णय कोणत्याही क्षणी घेऊ शकते आणि पाचवा हप्ता PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता येऊ शकतो. आणि असं जर झालं तर राज्यातील 90,50,000 शेतकऱ्यांना प्रत्येकी PM किसानचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 असे मिळून 4000 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येतील. आणि मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भातली तारीख सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या 5 तारखेला PM किसानचा 18वा हप्ता येणार आणि नमो शेतकरी योजनेचा सुद्धा पाचवा हप्ता येण्याची शक्यता आहे. अजून निर्णय झालेला नाही. मग निर्णय जर झाला तर मी तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.